नमस्कार. सकळिकमध्ये मी प्रतिभा विवेक बिवलकर आज अष्टविनायकांपैकी ओझरच्या विघ्नेश्वराचं दर्शन तुमच्यासह घेते आहे. विद्यारंभ तसेच दुसरे शुभकार्य काही असो, प्रारंभी विनायकास स्मरणे हे सत्यचित्ती वसो. हे विघ्नेश्वर मोरया गणपती, आलो तुझ्या दर्शना, आम्हा सर्वास यश दे, ही आमुची प्रार्थना. हे विघ्नेश्वर गणपतीचं स्थान अतिशय रमणीय अशी त्याची ख्याती आहे. पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात नारायणगावपासून पाच मैल अंतरावर ओझर हे गाव आहे. लेण्याद्रीच्या गिरिजात्मजाचं दर्शन घेतल्यावर विघ्नेश्वराची यात्रा करणं जवळच आहे, कारण दोन्ही ठिकाणं जुन्नर जवळ आहेत. ओझर गाव कुकडी नदीच्या किनाऱ्यावर असून पूर्वी नदीला पूर आला की बोटीतून जावं लागे. आता नदीवर पूल आणि उत्तम रस्ते झाल्यामुळे दर्शन अगदी सहज आहे. प्राचीन काळी हेमवती नगरीमध्ये अभिनंदन नावाचा राजा राज्य करत होता. आपल्याला इंद्रपद मिळावं अशी त्याची इच्छा होती आणि ही वार्ता देवराज इंद्रांना नारद महर्षींकडून समजली. देवराज इंद्रांनी काळाचं स्मरण केलं आणि अभिनंदन राजानं आरंभलेल्या यज्ञाचा विध्वंस कर म्हणून सांगितलं. या काळपुरुषाला सगळी जण विघ्नासूर म्हणू लागले. पृथ्वीवरील सगळ्या वैदिक कर्मांचा नाश झाला, धर्माचा लोप झाला आणि सगळ्या देवांनी श्री गजाननाचं स्मरण केलं. त्यावेळी श्री गजानन पराशर मुनींच्या आश्रमामध्ये शिक्षण घेत होते. देवांच्या प्रार्थनेमुळे ते प्रसन्न झाले. विघ्नासुराचा नाश करीन असं त्यांना आश्वासन दिलं आणि गजाननाच्या प्रचंड शक्तीपुढे विघ्नासुराचं काही चालेना. जिथे जिथे भजन पूजन कीर्तन प्रवचन चालू तिथे विघ्नासुरा तू कधी जाणार नाहीस. त्यावेळी विघ्नासुर म्हणाले, मला आपली आज्ञा वंदनीय आहे.
माझं नाव विघ्नासूर हे नाव घेऊन तुम्ही विघ्नहर म्हणून इथे राहा. विघ्नेश्वराची उपासना जो करील तो सिद्धी मिळवील. भाद्रपद शुद्ध चतुर्थी मध्यान्हकाळी विघ्नेश्वर गणपतीची स्थापना केली गेली आणि ओझरचा विघ्नेश्वर विनायक असं त्याचं नाव पडलं. ओझरचं विघ्नेश्वर विनायक मंदिर भव्य असून पूर्वाभिमुख आहे. मंदिराला चारही बाजूनी तटबंदी आहे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला दगडात कोरलेले भालदार चोपदार आहेत. दर्शनी भागात दोन ऋषींच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. महाद्वारातून आत जाताना दोन्ही बाजूला ओऱ्या आहेत. ओऱ्या प्रशस्त आहेत. फरसबंदी अंगण आहे. इथूनच प्रदक्षिणेची जागा आहे. मंदिराच्या प्रांगणात सहा दीपमाळा उभ्या आहेत. उत्सवात या दीपमाळा प्रज्वलित केल्या जातात. त्यावेळी किती सुंदर दर्शन घडत असेल याची आपल्याला कल्पना येते. या प्रांगणात मोठा सभा मंडप आहे. दक्षिणेला उत्तरेला दरवाजे आहेत. या मंदिरामध्ये धुंडी विनायकाची मूर्ती आहे. इथून एक सभा मंडप आणि शेजघर आहे. या मंडपाच्या प्रवेशद्वाराशी काळ्या पाषाणाचा आणि अगदी पळण्याच्या तयारीत असलेला उंदीर आहे. देवाच्या गाभाऱ्याच्या भोवती कोनाड्यातून पंचायतन मूर्ती आहेत. मंदिरात चित्रकाम आणि नक्षीकाम सुंदर आहे. मूर्ती पूर्वाभिमुख, डाव्या सोंडेची पूर्णाकृती आसन मांडी घातलेली आहे. दोन्ही डोळ्यात माणिक रत्न आहेत. कपाळावर हिरा आहे आणि बेंबीमध्ये खडा आहे. मूर्तीच्या बाजूला रिद्धी सिद्धीच्या पितळी मूर्ती आहेत. मूर्तीभोवती कमानदार महिरप आहे. यात्रेकरूंना भक्तनिवास, धर्मशाळा खोल्या आहेत. मंदिराचा कारभार ट्रस्ट मार्फत चालवला जातो. भाद्रपद आणि माघी उत्सव मोठ्या प्रमाणात होतो. त्रिपुरी पौर्णिमेला पण उत्सव असतो. इथे भावक भाविकांची खूप गर्दी असते. गणेश म्हणजे गण, समुदायाचा ईश. गणपतीचे पोट लंबोदर आहे. हे मोठे पोट भक्तांचे अपराध पोटात घालण्यासाठी आहेत. या साऱ्या विश्वाची रहस्य पोटात साठली आहेत. सहनशक्तीची प्रतिमा म्हणजे श्री गणेश. अपराध माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वराबा तू घाल पोटी. अपराध पोटात घालणारा असा कुटुंब प्रमुख असावा लागतो. गणेशाचा गुण म्हणजे स्थिरता आणि धीर गंभीरता. गणेशाचे डोळे बारीक बारीक डोळे हे सूक्ष्म दृष्टीचे आणि विद्वत्तेचे प्रतीक आहेत.
गणेशाचे कान हे सुपासारखे मोठे आहेत. कान उघडे हवेत. सत्याचा शोध लावायला विशाल कानांची जरुरी आहे. कान दोन आहेत आणि तोंड मात्र एकच आहे. त्यामुळे खूप ऐका आणि कमी बोला. तोंड खायला आणि बोलायला अशा उपयोगासाठी आहे. श्री गणेशाची सोंड लांब आहे. दूरवरच्या प्रदेशात काय चालले त्यामुळे कळते. तो फळे खातो, दगड फोडतो. गणेशाचं वाहन उंदीर. राजा मोठा पण त्याचं अगणित सैन्य लहान लहान आहे. लहान माणसं मोठ्यांच्या विचारांचे वाहक असतात. विचार आणि विवेक या गुणांनी श्री गणेश नेतृत्व करतो आहे. या मंदिराबाहेर रांकेत अनेक दुकाने आहेत. जणू काही वस्तूंची जत्रा इथे पाहायला मिळते. ओझरला विघ्नेश्वराचं दर्शन घेऊन आपण म्हणूया, यावे ओझरला विनायक बसे, या रम्य स्थानात हा, पाषाणात सभोवती तट उभा, या दीपमाळा सहा, नेत्री माणिक भोवती महिरप, भाळी जयाचे हिरा, विध्वंसी असुरा इथे नमविले, तू थोर विघ्नेश्वरा. ओम विघ्नेश्वराय नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.